समाजासाठी कार्यरत असलेल्या शिवसेना युवासेना आणि संकल्प प्रतिष्ठानतर्फे निलेश गिरमे यांच्या नेतृत्वाखाली धायरी परिसरात मोफत भाज्यांचं वाटप कार्यक्रम उत्साहात पार पडला हा उपक्रम रविवारी दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी धायरी येथील यशवंत विहार शेजारी येथे पार पडला विशेष म्हणजे हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो आणि यंदा त्याचं सलग पंधरावं वर्ष पूर्ण झालं ही बाब सर्वांसाठी अभिमानाची ठरली कार्यक्रमाला परिसरातील नागरिक महिला आणि ज्येष्ठ नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला या कार्यक्रमात विविध प्रकारच्या वितरण करण्यात पद्धतीने काम नागरिकांनी आयोजकांचे आभार मानत सांगितले की अशा उपक्रमांमुळे समाजात एकोपा आणि मदतीची भावना वाढते या यशस्वी कार्यक्रमासाठी शिवसेना युवासेना आणि संकल्प प्रतिष्ठानचे कार्यकर्ते पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांचं सहकार्य लाभलं शिवसेना संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण प्रत्येक महिन्याच्या पहिल्या रविवारी तसेच आता पाहिलं असेल की मधल्या काळामध्ये प्रचंड पाऊस झाला त्यामुळं शेतीमधील माल शेतकऱ्यांचं नुकसान झालं प्रचंड प्रमाणामध्ये भाजीपाल्यात नुकसान झालं शेती वाहून गेल्या आणि आता तुम्ही भाजीचे दर पाहिले असेल तर कंगनाने भिडल्या सर्वसामान साधारणपणे मेथीचे दर एका गड्डीला जवळजवळ आता पन्नास ते साठ रुपये मेथी झाले आहे आणि कोथिंबीर तीस ते चाळीस रुपये झालेली आहे सर्वसामान्य नागरिकांना भाजीपाला घेण्यासाठी होते त्यामुळे शिवसेना संकल्प प्रदेशाच्या माध्यमातून आपण हा उपक्रम दरवर्षी दर, दर प्रत्येक महिना राबवत असतो आणि आमचं हे पंधरावं सत्र आहे गेल्या वर्षभरापासून आम्ही हा उपक्रम चालू केलेला आहे आणि यामध्ये सर्वसामान्य नागरिकांना याचा मोठ्या प्रमाणात लाभ होतोय शिवसेनेच्या माध्यमातून ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के राजकारणाच्या भूमिकेतून आम्ही हा उपक्रम राबवतोय म्हणजे कुठंतरी नागरिकांना सर्वसामान्य नागरिकांच्या घरामध्ये गोड अन्न गेलं पाहिजे त्यांचा दिवस चांगला गेला पाहिजे इथून हा उपक्रम राबवतो हा जो उपक्रम आहे फार चांगला आहे आणि गरिबांसाठी मदती मदत म्हणून फार फायदा होतो त्याचा पाहिजे अशा मदत करणाऱ्या माणसांच्या पाठी उभा राहिलंच पाहिजे भाऊ निवी चांगला आहे उपक्रम हे फार छान केलं आपण निवी आता नाही नेहमी करणं आलो इथलं राहिला नवीन ते भाजी वाटप बघून तुम्हाला आनंद झाला ते चांगलं कार्य करतायत निलेश भाऊसाठी बाबा करताय तर सगळ्यांसाठी ते चांगल्यासाठी करताय पण मी मस्त वाटत भाजीपाला देतात आणि सगळं देणं म्हणजे नाही का बायकांचा अगदी आवडतं वस्तू आहे या त्यामुळे मग बायका येणार लाईन मोठी लावून अगदी छान वाटले मस्त त्यांनी दिलंय सुंदर वाटलं आपले मस्त मग आता एवढी मदत केल्यानंतर आम्ही पण त्यांना मदत करणारच ना छान वाटतय जे केलंय हे कौतुकास्पद आहे आज जे काय ना जे जे करताय ते तुम्ही जनतेसाठीच करताय आणि ही जनता तुम्हाला नक्कीच आशीर्वाद किंवा साथ देईल